लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 22 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैत आणि कला यांचं प्रेमाचं नातं आपल्याला सुरू होताना दिसणार आहे. 22 ऑगस्टच्या भागामध्ये आबांची तब्येत खूपच डाऊन असल्यामुळे अद्वैत आबांच्या बाजूला येतो. डॉक्टर निघून गेलेले असतात. आबा म्हणतात, अद्वैत माझी आता फक्त एकच इच्छा आहे की तू कलाचा बायको म्हणून स्वीकार करावा, करशील ना? म्हणजे हे जे सगळं घडलं ना यामुळे मला खूपच टेन्शन आले. तुमच्या दोघांचा संसार सुखी झालेला मला बघायचा आहे. तू कलाचा बायको म्हणून स्वीकार करशील ना? यावरती अद्वैत विचार करतो, आत्ता मी आबांना काहीही बोलत नाहीये, कारण आबांची तब्येत बरी नाहीये. आबांची तब्येत बरी होण्यासाठी निदान मला खरेसोबत चांगलं वागण्याचं नाटक तरी करायलाच पाहिजे. आणि तो आबांना काहीही शब्द न देता तो फक्त इतकंच म्हणतो, आबा तुमची तब्येत बरी नाहीये, तुम्ही एक काम करा बरं, सध्या आराम करा. यावरती आबा म्हणतात, पण मला वचन. अद्वैत म्हणतो, सध्या तुमची तब्येत महत्वाची आहे की नाही, तुम्ही बरं होणं महत्वाचं आहे, त्यामुळे औषध गोळ्या घ्या आणि तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा. असं म्हणत अद्वैत आबांना बरं होण्यासाठी औषध गोळ्या घेण्यासाठी सल्ला देत असतो. तोपर्यंत इकडे रजनीने तोंड उघडलेलं असतं आणि कला आणि तुम्ही मंगळागौर मातेची माफी मागा असं सरोज समोर बोलल्यावरती चिडलेला श्रीकांत तिचा हात धरतो आणि एका साईडला घेऊन येतो आणि म्हणतो, काय ग, काय चाललंय काय तुझं? म्हणजे या सगळ्यामध्ये वहिनी काय बोलते, तू वहिनीच्या विरोधात जाऊन त्या कलाची बाजू घेते, ती दीड दमडीची मुलगी आणि तिची बाजू घेऊन तू पण तिच्यासारखीच वागायला लागलेस हा. अति आगाऊ, आतापर्यंत तुझं तोंड कधी घरामध्ये उघडत नव्हतं, पण अचानकपणे तुझं तोंड चुरूचुरू चालायला लागलंय. एक लक्षात ठेव, या घरात सरोज वहिनीने जर सांगितलेलं आहे ना की तिला कुणीही हे करणार नाही, तर तू का पुढे पुढे करतेस? खबरदार, त्या कलाची बाजू घेऊन सरोज वहिनींशी एकही शब्द जर का बोललीस ना तर याद राख, जर सरोज वहिनींच्या विरोधात तू गेलीस तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत कधीच्या काळी स्वतःसाठी आवाज उठवणाऱ्या आता किंवा चांगल्यासाठी सत्यासाठी आवाज उठवणाऱ्या रजनीचं तोंड श्रीकांतने पुन्हा एकदा बंद करून टाकलेलं असतं. बिचारी रजनी कधीच्या काळी खरं बोलायला गेली, पण त्यात पण श्रीकांत तिला दाबण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे आता संगीता म्हणत असते, मी कलाच्या खोलीत जाते, कारण कलाला माहीत नाहीये की आबांची तब्येत बरी नाहीये. ती तिच्या खोलीत जाऊन बसले ना, त्यामुळे तिला जाऊन सांगायला पाहिजे की आबाजींची तब्येत बरी नाहीये, म्हणजे ती आबाजींना बघायला येईल, नाहीतर तिला कळणारच नाही की आबांची तब्येत बरी नाही. असं म्हणत संगीता कलाच्या खोलीमध्ये तिला सांगण्यासाठी की आबांना तब्येत बरी नाहीये जात असताना सरोज तिला अडवते, एक मिनिट थांबा, कुठेही कोणीही जायची गरज नाहीये. यावरती संगीता म्हणते, नाही हो, तिला माहीत नाहीये ना, ती तशीच रागाने वरती गेली, त्यामुळे तिला खाली काय घडलं या गोष्टीची कल्पना नाही, तिला कल्पना द्यायला पाहिजे ना, तेव्हाच तिच्या खोलीतून ती येईल ना. सरोज म्हणते, काही गरज नाहीये. तनतन करत रागाने, कोण गेलं होतं खोलीमध्ये? ती गेली होती ना, आपण तिला सांगितलेलं का खोलीत जायला? मग तशीच तनतन करत गेले, तशीच ती येईल खाली, तिला गरज असेल तर ती खाली येईल, कोणीही तिला बोलवण्यासाठी अजिबात जाणार नाहीये. मी सांगितलेला शब्द हा शब्दच राहील.
कोणीही तिला बोलवायला जाणार नाही असं म्हणत सरोज संगीताला न जाण्यासाठी सांगते. इकडे आता आबांनी वचन मागितल्यावरती अद्वैत तडक उठतो आणि कलाच्या खोलीत जायला निघतो आणि खालून अद्वैत वरती जायला निघतोय हे सगळेजण पाहतात. आणि आता रोहिणी विचार करते म्हणजे हा अद्वैत आबांच्या रूममधनं आलाय, आता वरती कलाला चांगलंच सुनावेल, तिला चांगलंच खडसावेल, आबा आजारी पडण्याचं कारण तीच आहे हे तिला सांगेल आणि तिला बरोबर खडसावेल असा विचार करत असताना इकडे आबा मात्र अंबाबाईची प्रार्थना करत असतात. अंबाबाई, मला फक्त आता एकच मागणं हवे, माझ्या घरात म्हणजे जे काही चाललंय ना ते सगळं थांबव, मला तुझी निस्सीम सेवा करायची आहे. आज तू आमच्या घरी आलीस, पण या सगळ्यामध्ये तुझा अपमान झाला, त्यासाठी खरंच मला तू माफ कर आणि आमच्या घरामध्ये तुझा असा वरदहस्त नेहमीच ठेव आणि कला आणि अद्वैत यांना एकत्र आण. अंबाबाई, आता मला कला आणि अद्वैत यांचा सुखाचा संसार पाहिल्याशिवाय डोळे काही मिटणार नाहीयेत. तुझी कृपादृष्टी ज्याप्रमाणे या घरावरती आहे तसंच अद्वैत आणि कला यांचं नातं चांगलं फुलू दे. अंबाबाई, आता तूच माझी शेवटची आशा आहेस असं म्हणत आबा अंबाबाईची प्रार्थना करत असताना अद्वैत आता रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावर ती खरे असं म्हटल्यावर ती कला खूपच चिडते आणि कला चिडते आणि हे बघ, मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा असं म्हणायला लागते. अद्वैत म्हणतो, अगं ऐक ना, मला काहीतरी बोलायचं आहे. यावरती कला म्हणते, हे बघ, एक लक्षात घे, म्हणजे तुला हेच सांगायचं असेल की खाली जे वागलीस ते योग्य नाही वागलीस, वेड्यासारखं वागलीस. अरे दरवेळेला तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी वेगळा न्याय का? जे मी वागते त्याला वेगळ्या दृष्टीने बघायचं, जे तू वागतोस त्याला वेगळ्या दृष्टीने बघायचं. तू पूजा करायला नाकारलंस कारण चार लोकांमध्ये नाटकं करून झाली होती, बायको म्हणून मला मिरवून झालं होतं, बाहुलीसारखं वापरून झालं होतं. चार लोकांच्या मध्ये मिरवल्यावरती लोक गेल्यावरती तू चोळामुळा करून मला बाजूला फेकणार आणि तू म्हणणार की तुला पूजा करायची नाहीये. आणि मग तुझ्या ऍक्शनला ज्या वेळेला मी रिॲक्शन दिली की मला पण पूजा करायची नाही तेव्हा मी चुकीची, म्हणजे तू केलंस तर तू बरोबर, मी केलं तर मी चुकीचं आणि सगळेजण मलाच दोष देणार का? हा फरक का? असं म्हणत कला खूप चिडलेली असते. अद्वैत म्हणतो, हे बघ, मी या विषयावरती बोलायला इकडे आलेलोच नाहीये, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. कला म्हणते, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये, मला माहितीये ना तू इथे फक्त मला दोष द्यायला आलेला आहेस. या सगळ्यामध्ये तू फक्त आणि फक्त माझ्यावरती सगळं आरोप लोटून हे मोकळा होणार आहेस. अद्वैत म्हणतो, अगं नाही, ऐक तरी. कला म्हणते, का का मी तुझं सगळं ऐकू? मी ज्या वेळेला वटसावित्रीचं व्रत होतं ते सुद्धा व्रत मी मनापासून केलं, कोणत्याही पद्धतीने मी मनामध्ये आडी ठेवले नाही की हे व्रत तुझ्यासाठी करायचं आहे तर मी पूर्ण नाही करणार, अजिबात नाही. मी मनापासून हे सगळं केलं. या घरामध्ये जी जी कार्य असतात ती सगळी सुनेचं कर्तव्य म्हणून मी मनापासून करते. मला माहिती आहे तू काय बोलणार आहेस, आपल्यातलं नातं खरं नाहीये, आपलं लग्न असं झालंय हे सुद्धा मला माहिती आहे, पण तरी सुद्धा ते नातं मी निभावते आहे. तर खाली चार लोक गेल्यावर तिथे नातं निभवायला तुला काय झालं असं म्हणत कला बडबड बडबड करत असते. अद्वैत तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, तिच्या तोंडावरती हात धरण्याचा प्रयत्न करतो आणि खाली बस, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. म्हणजे खरं सांगू का तर आपल्या या वागण्याचा किंवा आपण हे जे भांडतोय वागतोय या सगळ्यांचा आबांवरती खूप परिणाम होतो, आबांना त्रास होतो, घरातलं वातावरण खराब होतं. आणि त्यासाठी कला म्हणते अच्छा, म्हणजे आबांसाठी आणि घरासाठी तू इकडे आलेला आहेस आणि मला मनवतो आहेस. हे बघ, एक लक्षात ठेव, माझा आत्मसन्मान हा सगळ्याच्या वरती ठेवते मी. खाली माझ्या आई वडिलांचा अपमान झाला, माझा अपमान झाला, आत्ताच नाही तर याच्या आधी सुद्धा हे होत आलेलं आहे. आणि त्या सगळ्यामुळे आता मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये मी तुझं काही म्हणणं ऐकून घेऊ शकेन. अद्वैत तिला म्हणतो माझं फक्त एकदा म्हणणं ऐक, पण कला इतकी रागाने पेटलेली असते की ती अद्वैतचं काहीही म्हणणं ऐकायला तयार नसते. तोपर्यंत इकडे आगीमध्ये तेल ओतण्याचं काम आता रोहिणी करत असते. रोहिणी सरोजला सांगत असते, काय ग सरोज वहिनी, म्हणजे बघ तरी अद्वैत आता इकडून वरती गेलाय कलाला मनवायला, म्हणजे इथे तुझ्यासमोर बायकोला किती मी हे करतो किंवा बायकोवरती मी रागवतोय असं म्हणत तुला खुश केलं होतं, आणि आता वरती जाऊन बायकोच्या मिन्नतवाऱ्या करून तिला खुश करण्याचं काम आहे की काय याचं? म्हणजे बघ ना, तुझ्यासमोर नाटक केला आणि तुझी बाजू घेतला आणि बायकोला ओरडला, पण आता मात्र एकांतामध्ये जाऊन बायकोला गुलू गुलू बोलेन, तिला मनवेल आणि बघ तिला खाली घेऊन येईल. अद्वैत दोन्ही बाजूंनी गेम करतोय असं मला वाटतंय. यावरती सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, तू भारी बडबडतेस हं, मला माझ्या मुलावरती विश्वास आहे. आबांची तब्येत बिघडल्यामुळे हे सगळं तिच्यामुळेच घडलंय हे अद्वैतला जाणवणं असणार आहे आणि त्या सगळ्याचा जाब विचारायला तो तिला वरती गेला असणार आहे, बाकी काही नाहीये. माझा माझ्या मुलावरती 100% विश्वास आहे असं म्हणत इकडे आता सरोजचा विश्वास ढळताना लगेचच रोहिणी आणि सरोज या दोघींनाही दिसत असतो. फायनली कलाला अद्वैतने वचन दिलेलं असतं. अद्वैतने कलाला सांगितलेलं असतं की आजपासून मी तुला वचन देतोय की माझ्याकडून कोणत्याही प्रकारे तुला हर्ट होणार नाही. तुझं जे काही आहे ना, तुझा आत्मसन्मान तो जपण्याचा मी प्रयत्न करेन. यापुढे कोणत्याही प्रकारे चार लोकांच्या मध्ये किंवा एकांतामध्ये तुझा आणि तुझ्या घरच्यांचा अपमान मी करणार नाही असं म्हणत अद्वैतने कलाला वचन देत तिला फायनली मनवत खाली आणलेलं असतं आणि तिचा हात धरलेला असतो गच्च गच्च हात धरून ज्या वेळेला अद्वैत तिला खाली घेऊन येतो, हे सगळं दृश्य बघून सरोज आणि रोहिणी या दोघींच्या पायाखालची चांगलीच जमीन हादरते. त्यावेळेला आबा आणि सोहम हे सुद्धा दोघं जण तिकडे आलेले असतात आणि आता रोहिणी म्हणते, बघितलंस का, बघितलंस का सरोज वहिनी, या सगळ्यामध्ये तुझा मुलगा पूर्णपणे तुझ्या हातातून निसटून चाललेला आहे. या कलानी अशी काय जादू केली की लगेचच तो आबांच्या खोलीमधून तिच्या खोलीत गेला, तिच्याशी असं काय बोलला की तिला गच्च हाताला धरून खाली आणलंय, नक्की काय घडलंय असं सरोजचे कान भरून झाल्यावर ती रोहिणी विचार करते, नाही नाही, फक्त सरोज वहिनीचे कान भरणं हे काफी नाहीये, या मुलीच्या बाबतीत मी कोणताही प्लॅन करते पण तो प्लॅन काही वर्कआउट होत नाहीये. प्रत्येक वेळेला ही मला मात देते. प्रत्येक वेळेला हिने मला अशी मात दिली तर माझा प्लॅन तर जाईल बाराच्या भावात, पण ही सरोजवहिनी या घरावरती राज्य करते तर दुसरी ही राज्य करणारी येईल आणि मला ह्यांच्या हाताखाली राहायला लागेल. नाही नाही, काहीतरी करायला पाहिजे, ह्या कलाचं वर्चस्व कमी करायला पाहिजे. मग मात्र अद्वैत आता कलाला घेऊन खाली येतो. त्यावेळेला रजनी म्हणते, अद्वैत बरं झालं, बरं झालं तू कलाला घेऊन खाली आलास. या सगळ्यामध्ये आता उत्तर पूजा करायची राहिले ती करून घेऊया. आणि काय ग कला, म्हणजे तुला नवऱ्याने मनवून गच्च हाताला धरून खाली आणल्याशिवाय तू खाली यायला तयारच नव्हतीस की काय? असं म्हटल्यावरती अद्वैत पटकन थोडासा ऑकवर्ड होतो, कलाचा हात सोडतो आणि तो म्हणतो, खरं सांगायचं तर ह्या घरामध्ये काहीही असलं ना तरी खरे मनापासून सगळं करते. म्हणजे कोणतीही पूजा असू दे, कोणतेही विधी असू दे, चांदेकरांचा मान खाली पडेल असं कोणत्याही प्रकारचं कृत्य ती करत नाहीये. ती स्वतः या सगळ्यामध्ये व्यवस्थित समरस होते. आणि आज जे काही झालं ना या सगळ्यामध्ये तिचा जो अपमान झाला तो अपमान चुकीचा होता. सगळ्यांनी मिळून तिचा अपमान केला. या अपमानाला तिला अजिबात ती हे नाहीये, ह्या अपमान सहन करण्याची तिला गरज नाहीये. यापुढे कोणीही तिचा अपमान करणार नाही आणि उत्तर पूजा ही सागरसंगीत होणारच. आबा म्हणतात, वारे पठ्ठ्या, म्हणजे हे तर अगदी तू मस्त केलंस, असं म्हणत आबा अद्वैतचं कौतुक करतात. इकडे संगीता, दिनकर आणि आता काजलच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. शेवटी का होईना पण कलाला न्याय मिळालेला असतो. पण इकडे सरोज तनतन करत रोहिणी कान भरते. सरोज चिडते आणि तनतन करत पुढे येते. तनतन करत पुढे आल्यावरती सरोज म्हणते, अद्वैत काय चाललंय हे तुझं? म्हणजे या मुलीला मनवून तू खाली आणलंस आणि चूक म्हणतोयस? अरे चूक हिची नाही तर कुणाची आहे? असं म्हणत ती आता अद्वैतवरती खूपच रागावलेली असते आणि कलाचा हात धरून खाली आणल्याबद्दल त्याला जाब विचारत असते. मग अद्वैत म्हणतो, आई हे बघ, आत्ता सध्या हा विषय काढण्याची गरज नाहीये, आपण हा विषय इथेच थांबूया. मंगळागौरीचं जे पूजन आहे ना ते पूजन पहिले करूया आणि त्यानंतर मग मात्र जे काही बोलायचं ते बोलू, असं म्हणत तो आता इकडे सरोजचं पण तोंड बंद करतो. सरोजचं तोंड बंद करून या सगळ्यामध्ये तो आता पूजेला सुरुवात करतो. म्हणजे इतकं सगळं घडून सुद्धा आपला मुलगा आपल्याच तोंडावरती आपल्याला गप्प बसायला सांगतोय. हा अपमान सरोजला काही सहन होत नाही आणि आबा म्हणतात, चला चला उत्तर पूजा करायची आहे ना, सगळ्यांनी उत्तर पूजा करायला घ्या. इकडे आता कलाचं लक्ष आबांकडे जातं तर आबांना सोहमने पकडलेलं असतं. आबांना असं पकडलेलं कधी तिने पाहिलेलं नसतं. मग ती म्हणते, आबा काय झालं, तुमची तब्येत बरी नाहीये का? म्हणजे असं सोहमने तुम्हाला का पकडलंय? आबा म्हणतात, ते सगळं जाऊ दे, त्या सगळ्याचा तू विचार करू नकोस. एक गोष्ट महत्वाची लक्षात घे हे बघ, आत्ता सगळ्या पूजा करायची की नाही, ही पूजा व्यवस्थितपणे पार पडली पाहिजे, तर तू पूजेला घे बरं. असं म्हटल्यावरती कला म्हणते, आबा पण तुम्हाला काय झालंय? खरंच आबा मला माफ करा, माझ्यामुळे जर का या सगळ्यामध्ये तुम्हाला त्रास झाला असेल ना तर खरंच मला माफ करा. आबा म्हणतात, नाही नाही असं काही नाहीये, चला बरं पूजा सुरू करा. कला आबांची माफी मागत असते, आबांना मी चुकले असं म्हणत असते, पण या सगळ्यामध्ये आबा मात्र कलाला लवकरात लवकर पूजन करण्यासाठी सांगतात. सरोजचा चेहरा पडतो, इतकं सगळं करून सुद्धा ही कलाच बाजी मारून गेली याचा आता तिला खूप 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 राग आलेला असतो. आणि आता इकडे पूजन सुरू करायला आबांनी सांगितल्यावरती अद्वैत आणि कला दोघं जण मंगळागौर मातेचं पूजन करतात. आतापर्यंत चिडचिड करणारा अद्वैत हा मात्र या सगळ्यामध्ये कलाची सोबत बसून मनोभावे पूजा करत असतो. कोणत्याही प्रकारे आता काही कमी पडणार नाही किंवा पूजेमध्ये प्रत्येक ठिकाणी आपला हातभार लागेल हे सगळं आता अद्वैत पाहत असतो आणि हे पाहून कला खूप खुश होते. उशिरा का होईना अद्वैतची अक्कल ठिकाणावरती आलेली असते. मनोभावे दोघं जण पूजा करत असतात आणि आबा मात्र हे सगळं अगदी मनोभावे पाहत असतात. कलाला जे काही मदत लागेल ती सगळी अद्वैत करत असतो. दोघांची पूजा संपन्न होते. मंगळागौर मातेचं दोघं जण नामस्मरण करतात. कला मंगळागौर मातेची माफी मागते आणि आता ती सांगते की या सगळ्यामध्ये जर का माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर, असं म्हणत कला आता मंगळागौर मातेची माफी सुद्धा मागते. पूजा संपन्न झाल्यावरती मंगळागौर खाजवण्यासाठी बायका पुन्हा परत आलेल्या असतात आणि त्या पुन्हा आलेल्या बायका आता मात्र सांगतात की हे बघा, लवकरात लवकर उखाणा घ्या बरं, कला एक छानपैकी उखाणा घे असं म्हणत त्या आता कलाला उखाणा घ्यायला सांगतात. कला सांगते, नाही असं अचानक मला काही सुचत नाहीये. यावरती रजनी म्हणते, असं कसं, आमची कला खूप हुशार आहे, सुचत नाही हा बहाणा चालणार नाही हं कले, लवकरात लवकर उखाणा घे. म्हणजे या सगळ्यामध्ये कला तू काहीतरी जुळाजुळा कर आणि उखाणा घे बरं असं म्हटल्यावरती कला आता माहेर आणि सासर या दोघांचं कौतुक असणारा एकच सुंदर उखाणा घेते आणि सगळेजण कलाच्या उखाण्याचं कौतुक करतात. म्हणजे बघा बघा, पोरीने माहेरचे संस्कार पण इकडे दाखवले आणि सासरचा मान पण जपलेला आहे. खरंच कला, तू आणि अद्वैत लक्ष्मीनारायणाचा जोडा आहात. या सगळ्यामध्ये कलाने जे नाव घेतलंय त्या नावामुळे तिच्या माहेरचे संस्कार पण दिसतात आणि सासरबद्दल असलेली तिची कर्तव्य भावना हे दोन्ही दिसतं. खरंच आता कमाल आहे. चला चला मंगळागौर मातेची खेळ खेळायला सुरुवात करूया. इकडे आता रोहिणी सांगत असते, सरोजवहिनी बघतेस ना तुझी सून काय खेळ खेळते ते. एक दिवस असेच खेळ खेळता खेळता तुझ्या मुलाला तुझ्यापासून जेव्हा लांब घेऊन जाईल ना तेव्हाच तुझे डोळे उघडतील. म्हणजे मी तुला परोपरीने सांगण्याचा प्रयत्न करते की आवर आवर तिला, पण तुला काही ते खरंच वाटत नाहीये. पण आत्ता बघितलंस ना या सगळ्यामध्ये तिने जे काही केलं, ज्या प्रकारे अद्वैत तिला ओरडायला वरती गेला असं तुला वाटलं, पण तिला मनवून तिला हात धरून खाली घेऊन आला. आणि या सगळ्यामध्ये सरोज वहिनी तू हरलीस असं मला वाटतंय. यावरती सरोज म्हणते, रोहिणी शांत बस जरा. तितक्यात आजूबाजूच्या बायका म्हणायला लागतात, चला चला फुगडी खेळायची आहे, विहिणी विहिणींची फुगडी तर झालीच पाहिजे या सरोज वहिनी. आणि आता संगीता या दोघींना फुगडी घालण्यासाठी बोलवलं जातं. मनाच्या विरुद्ध आता बायका सगळ्या आल्यात, त्यामुळे आधीच तमाशा झालाय, अजून तमाशा नको म्हणून सरोज नाईलाजाने आता मात्र संगीतासोबत फुगडी खेळायला येते. नाईलाजाने फुगडीचे 2-3 फेरे करते आणि ती संगीताचा हात सोडते आणि तिकडून निघून जाते. आजूबाजूच्या बायका टाळ्या वाजवायला लागतात आणि सरोजचा मात्र जळफळाट होत असतो. नंतर एक एक करत सगळे खेळ पुढे जात असताना एक बाई म्हणते, आता सासू सुनेची फुगडी तर झालीच पाहिजे, असं म्हणत ती सासू सुनेची फुगडी घालण्यासाठी सरोज आणि कला या दोघींनाही बोलवते. आता मात्र कलाला टेन्शन येतं, सरोज सोबत फुगडी घालणं म्हणजे दिव्य, आणि यामध्ये सरोज इतका कपटीपणा करायला लागली असते तर तिला तर रोहिणी म्हणते, जा सरोज वहिनी, अगं चार बायका बोलतायत, उगाचच काहीतरी तमाशा नको, असं म्हणत ती सरोजला फुगडी घालण्यासाठी पाठवते. मग सरोज नाईलाजाने येते खरी, पण तिचा कपटीपणा, तिचा खरा चेहरा आता सगळ्यांच्या समोर येतो. सरोज कलाचा एक हात व्यवस्थितरित्या उलटा दाबून धरते, जेणेकरून तिला फुगडी घालताना त्रास व्हावा. एक हात सुलटा आणि एक हात उलटा करून पिरगळून फुगडी घालत असताना कलाचा हात दुखावत असतो, ती ओरडत असते, पण तरी सुद्धा सरोज तिचा हात सोडायला तयार नसते. सरोज हाताला धरून तो दुमडून आता फुगडी घालत असते, गोल गोल तिला फिरवत असते. हे सगळं आता रोहिणी आणि इकडे नैना आणि संगीता पण पाहत असते. आणि एवढंच करून सरोज काही थांबत नाही, तर गोल गोल फिरवता फिरवता हात वाकडा करून एकदाच हात सोडून ती कलाला धाडकन खाली पडते. कला खाली पडते, सगळ्या बायका तिला सावरायला येतात. सरोज रागारागाने पाहत असते आणि मुद्दाम सरोजने हे सगळं केलंय हे काही कुणालापासून लपत नाही. हे सगळं सरोजचं कारस्थान समोर आलेलं असतं. त्यावरती आता मात्र संगीता धावत पळत तिला उचलायला जाते. रजनी आणि संगीता तिला उचलतात. उठल्यावरती बायका म्हणतात, काय ग कले, कशी काय पडलीस? यावरती कला म्हणते, काही नाही, पायामध्ये साडी आली आणि माझा तोल गेला, असं म्हणत कला खोटं खोटंच बोलायला लागते. आता मात्र हे सगळं झाल्यावरती इकडे बायका म्हणायला लागतात, नाही नाही, सासूसोबत फुगडी घालणं म्हणजे काही साधी सोपी गोष्ट नाही आहे बरं का. सासूने तुला गोल गोल फिरवून अगदी फेकूनच दिलं, पण तू सुद्धा सासूची बाजू घेऊन जे काही बोललीस ना, खरंच कला तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. सासूच्या बाजू घेऊन तिला कोणत्याही प्रकारे त्रास न देता हे सगळं तू करती आहेस, खरंच कला कौतुक आहे, असं म्हणत आता मात्र कलाचं सगळेजण कौतुक करायला लागतात. त्यानंतर आता मात्र एक एक करत सगळे खेळ होत असतात आणि मग लाटणं घेऊन लाट्याबाई लाट्या हा खेळ खेळत असताना दोघींच्या हातामध्ये, सरोज आणि कला यांच्या हातामध्ये लाटणं असतं. एकमेकींना लाटण्यावरती लाटणं मारून खेळ खेळायचा असतो, पण कपटी सरोज इथे पण कपटीपणा करते, कलाच्या हातावरती लाटणं मुद्दाम फेकत असते, मुद्दाम मारत असते. आणि आता ती सांगते, तुला काय वाटलं, तुला काय वाटलं की तुझं हे डावपेच मला कळत नाहीयेत का? तुला वटणीवरती आणायला मी काही कमी पडणार नाहीये, ही गोष्ट कायमची खुणगाट बांधून ठेव. आणि लाटणं ती कलाच्या हाताला मारतच असते, मारतच असते. पण कलासुद्धा खमकी असते, सरोजच्या या सगळ्यांना घाबरणारी नसते. त्यानंतर मग मात्र दोन विहिणी विहिणींची जुगलबंदी व्हायला लागते. या जुगलबंदीमध्ये आता मात्र इकडे सरोज सांगते, लेक माझा ग जावई तुझा ग आहे धनाढ्य पोरी पिंगा. यावरती संगीता म्हणते, लेक माझी ग सून तुझी ग आहे लक्ष्मी ग पोरी पिंगा. असं म्हणत ती आता सरोजला टक्कर देते. त्यानंतर आता इकडे कलाला उखाणा घ्यायला सांगितला जातो. त्यावेळेला कला सुद्धा खूप सुंदर उखाणा घेत सरोजच्या नाकावरती टिचून तिला आता ती या घरची लक्ष्मी आहे हे सुद्धा सांगण्याचं अजिबात चुकत नाही. कला आता उखाणा घ्यायला लागते. खऱ्यांची मुलगी चांदेकरांच्या घरात आली संस्कार लेऊनी आणि आता खऱ्यांची सून चांदेकरांच्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी, असं म्हणत कलाने उखाणा घेत सरोजचा बरोबर माज उतरवलेला असतो. कितीही कपट कारस्थानं करून कला अद्वैतला वेगळं करण्याचा प्लॅन मंगळागौरीच्या दिवशी फ्लॉप होत अद्वैतने कलाला वचन देत आता मात्र दोघांच्या संसाराची आता सुरळीत घडी पुढे चालू होणार असते. कशाच्या निमित्ताने का होईना पण अद्वैत कलाचं भांडण आता याच्यापुढे न बघता दोघांचं प्रेम पाहायला मिळेल ही आपण मालिकेकडून नक्कीच अपेक्षा करू शकतो.